नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 18वे, त्यातील समास दुसरा, ज्याचे की शीर्षक आहे सर्वज्ञ संग निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 18वे, समास दुसरा, सर्वज्ञ संग निरूपण. अंतरात्मा हाच जगदीश्वर होय. त्याने हे सगळे विश्व निर्माण केले. तो साध्या डोळ्यांना दिसत नाही ही गोष्ट खरी, पण आपल्या विवेकशक्तीने त्याची बरोबर कल्पना करून त्याचे अखंड ध्यान लावण्याचा अभ्यास करावा. ज्यास त्याचे अखंड ध्यान लागते त्यास कृपाळूपणाने तो खायला प्यायला घालतो. अशा रीतीने उपासना करता करता अखेर देवाभक्तांची अखंड भेट होते व द्वैत नाहीसे होते. पण या साऱ्या गोष्टी जाणत्यापाशी शिकाव्या. अंतरात्मा खरा जाणता असल्याने त्याला जाणणारा तोच जाणता किंवा ज्ञानी बनतो. आत्मा ज्ञानस्वरूप असतो, म्हणून आत्मज्ञानी पुरुष स्वतः ज्ञानमय बनतो. अशा आत्मज्ञानी पुरुषाच्या सहवासाला राहावे आणि जीवनाची सर्व अंगे त्याच्यापासून शिकून घ्यावी. भगवंताचे गुण अखंड गायला शिकावे. भगवंताविषयी अखंड संभाषण करावे, म्हणजे त्यापासून अतिशय आनंद प्राप्त होतो. हीच सत्संगती होय. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक 18वे, समास दुसरा, सर्वज्ञ संग निरूपण. जो आत्मज्ञानी आहे तो जाणता पुरुष आहे. त्याच्यापासून काय काय शिकून घ्यावे ते श्री समर्थ सविस्तरपणे सांगतात. श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. नेणपणे झाले ते झाले, झाले ते होऊन गेले, जाणतेपणे वर्तले पाहिजे नेमस्त. आपण अज्ञानी असल्याने अजाणतेपणाने आजपर्यंत जे काही घडले ते घडून गेले. आता यापुढे जाणतेपणाने नीट व्यवस्थित वागावे. जाणत्याची संगती धरावी, जाणत्याची सेवा करावी, जाणत्याची सद्बुद्धी घ्यावी हळूहळू.
जाणत्याची संगत धरावी, त्याची सेवा करावी, त्याची सद्बुद्धी आपण हळूहळू आपलीशी करून घ्यावी. सूक्ष्म ज्ञानदृष्टीने अंतरात्मा पाहण्याची जी बुद्धीची स्थिती तिला सद्बुद्धी म्हणतात. जाणत्यापासी लेहो शिकावे, जाणत्यापासी वाचू शिकावे, जाणत्यापासी पुसावे सकळ काही. जाणत्यापाशी लिहायला वाचायला शिकावे, सगळे काही त्याला विचारावे. जाणत्यास करावा उपकार, जाणत्यास झिजवावे शरीर, जाणत्याचा पहावा विचार कैसा आहे. जाणत्या माणसासाठी उपकार करावा, त्याच्यासाठी शरीर झिजवावे, तो कसा विचार करतो ते पाहावे. जाणत्याचे संगतीने भजावे, जाणत्याचे संगतीने झिजावे, जाणत्याचे संगतीने रिझावे विवर विवरो. जाणत्याच्या संगतीने भजन करावे, दुसऱ्यासाठी झिजावे, पुन्हा पुन्हा मनन करून मनाला प्रसन्न करावे. जाणत्यापासी गावे गाणे, जाणत्यापासी वाजवणे, नाना आप शिकणे जाणत्यापासी. जाणत्यापाशी गाणे बजावणे शिकावे, आलाप कसे घ्यावे ते त्याच्याजवळ शिकावे. जाणत्याचे कासेसी लागावे, जाणत्याचे औषध घ्यावे, जाणता सांगेल ते करावे पथ्य आदी. जाणत्याचा आधार धरावा, तो सांगेल ते औषध पाणी करावे, तो सांगेल ते पथ्य करावे. जाणत्यापासी परीक्षा शिकणे, जाणत्यापासी तालीम करणे, जाणत्यापासी पोहणे अभ्यासावे. जाणत्यापाशी परीक्षा करायला शिकावे, त्याच्यापाशी तालीम करावी, व्यायाम शिकावा, तसेच त्याच्यापाशी पोहण्याचा अभ्यास करावा. जाणता बोलेल तैसे बोलावे, जाणता सांगेल तैसे चालावे, जाणत्याचे ध्यान घ्यावे नाना प्रकारी. जाणता जसे बोलतो तसे बोलायला आपण शिकावे, तो सांगेल तसे आपण वागावे, तो जसे ध्यान करतो तसे ध्यान करण्याचा प्रयत्न आपण करावा. जाणत्याच्या कथा शिकाव्या, जाणत्याच्या युक्ती समजाव्या, जाणत्याच्या गोष्टी विवराव्या सकळ काही. जाणत्याच्या कथा शिकाव्या, त्याच्या युक्त्या समजून घ्याव्या, त्याच्या सगळ्या गोष्टींचे नीट विवरण करावे. जाणत्याचे पेच जाणावे, जाणत्याचे पीळ उकलावे, जाणता राखेल तैसे राखावे लोकराजी. जाणता पेच कसे घालतो ते समजून घ्यावे, त्याचे पीळ उकलावे, तो लोकांना जसे खुश ठेवतो तसे आपण पण ठेवावे.
जाणत्याचे जाणावे प्रसंग, जाणत्याचे घ्यावे रंग, जाणत्याचे स्फूर्तीचे तरंग अभ्यासावे. जाणत्यावर आलेले प्रसंग ओळखावे, निरनिराळ्या प्रसंगात त्याच्या वागण्याचे प्रकार घ्यावे, त्याला जी स्फूर्ती येते तिचा सर्वांगांनी अभ्यास करावा. जाणत्याच्या बाहेरील वागणुकीपेक्षा त्याचे अंतरंगातील जीवनच अधिक अभ्यसनीय असते. त्या जीवनात जाणत्याच्या स्फूर्तीला फार महत्त्व असते, तिचा सर्वांगीण अभ्यास व्हायला हवा. जाणत्याचा साक्षेप घ्यावा, जाणत्याचा तर्क जाणावा, जाणत्याचा उल्लेख समजावा न बोलताची. जाणत्याचा प्रयत्न करण्याचा स्वभाव घ्यावा, त्याची विचारपद्धती समजून घ्यावी आणि त्याच्या शब्दांवरून त्याने न सांगताच त्याचा सगळा भावार्थ समजून घ्यावा. जाणत्याचे धूर्तपण, जाणत्याचे राजकारण, जाणत्याचे निरूपण ऐकत जावे. जाणत्याचे धूर्तपण व राजकारण पाहावे, त्याचे निरूपण ऐकत जावे. जाणत्याची कवित्वे शिकावी, गद्ये पद्ये ओळखावी, माधुर्य वचने समजावी अंतर्यामी. जाणत्याचे कवित्व शिकावे, त्याचे गद्य व पद्य समजून घ्यावे, त्याची मधुर वचने आपल्या अंतर्यामी समजावी. जाणत्याचे पहावे प्रबंध, जाणत्याचे वचनभेद, जाणत्याचे नाना संवाद बरे शोधावे. जाणत्याचे प्रबंध पाहावे, त्याची निरनिराळी वचने वाचावी, त्याचे अनेक संवाद नीट शोधून पाहावे. जाणत्याची तीक्ष्णता, जाणत्याची सहिष्णुता, जाणत्याची उदारता समजून घ्यावी. जाणत्याची तीक्ष्ण बुद्धी, त्याची सहनशीलता, त्याची उदारता आपण समजून घ्यावी. जाणत्याची नाना कल्पना, जाणत्याची दीर्घ सूचना, जाणत्याची विवंचना समजून घ्यावी. जाणत्याच्या अनेक कल्पना, त्याची दीर्घ सूचना, त्याची विवंचना आपण समजून घ्यावी. जाणत्याचा काळ सार्थक, जाणत्याचा अध्यात्म विवेक, जाणत्याचे गुण अनेक अवघेच घ्यावे. जाणता आपला काळ कसा सार्थकी लावतो, अध्यात्माचा विवेक तो कसा करतो, या गोष्टी आणि त्याचे आणखी अनेक गुण सगळे आपण घ्यावे. जाणत्याचा भक्तिमार्ग, जाणत्याचा वैराग्य योग, जाणत्याचा अवघा प्रसंग समजून घ्यावा. जाणत्याचा भक्तिमार्ग, त्याची वैराग्य पद्धती, हरेक प्रसंगी त्याचे वागणे आपण समजून घ्यावे.
जाणत्याचे पहावे ज्ञान, जाणत्याचे शिकावे ध्यान, जाणत्याचे सूक्ष्म चिन्ह समजोन घ्यावे. जाणत्याचे ज्ञान पाहावे, त्याचे ध्यान शिकावे. जाणते पुरुष अनेक पद्धतीने ध्यान करतात. आपला सहवास ज्याच्याशी असेल त्याचा ध्यान प्रकार आपण शिकावा. जाणत्या पुरुषाच्या ज्या सूक्ष्म खुणा आहेत त्या आपण समजून घ्याव्या. जाणत्याचे अलिप्तपण, जाणत्याचे विदेह लक्षण, जाणत्याचे ब्रह्मविवरण समजून घ्यावे. जाणता अलिप्तपणे कसा राहतो, त्याच्या विदेहावस्थेचे लक्षण कोणते, तो ब्रह्मविवरण कसे करतो, हे सगळे आपण समजून घ्यावे. वास्तविक अंतरात्मा हा खरा जाणता असल्याने त्याला जो ओळखतो तोच जाणता होतो. अंतरात्म्याच्या सत्तेने सारे जगत जगते व चालते. त्या अंतरात्म्याचे कर्तृत्व ओळखून त्याचे अखंड ध्यान धरावे. तो अतीव सूक्ष्म असल्याने दिसत नाही, म्हणून अंतर्मुख होऊन त्यास बघावे. जाणता एक अंतरात्मा, त्याचा काये सांगावा महिमा, विद्या कळा गुण सीमा कोणे करावी. अंतरात्मा तेवढा एकटा खरा जाणता आहे. त्याचा महिमा सांगणे शक्य नाही. त्याची विद्या, त्याच्या कला व त्याचे गुण याचा अंत कोणासच लागत नाही. तो सत्य आहे, ज्ञानमय आहे आणि अनंत आहे. परमेश्वराचे गुणानुवाद, अखंड करावा संवाद, तेणे करिता आनंद उदंड होतो. अशा अंतरात्मारूपी परमेश्वराचे गुणानुवाद करावे, त्याच्याच विषयी सतत संभाषण करावे. असे केल्याने अतिशय आनंद अनुभवास येतो. परमेश्वरे निर्मिले ते अखंड दृष्टीस पडते, विवर विवरो समजावे ते विवेकी जनी. परमेश्वराने निर्माण केलेले हे विश्व सतत आपल्या दृष्टीस पडते. विवेकी माणसे जाणत्या पुरुषाकडून वारंवार विवरण करून ते समजून घेतात. जितुके काही निर्माण झाले, तितुके जगदीश्वरे निर्मिले, निर्माण वेगळे केले पाहिजे आधी. जे जे काही निर्माण झाले आहे ते ते सगळे जगदीश्वराने निर्माण केलेले आहे. निर्माण केलेले हे दृश्य जगनिर्मात्या जगदीश्वराहून निराळे आहे हे प्रथम कळले पाहिजे. तो निर्माण करतो जना, परिपाहो जाता दिसेना, विवेक बळे अनुमाना आणीत जावा. तो लोकांना निर्माण करतो हे खरे, पण तो सूक्ष्म असल्यामुळे पाहू गेल्यास दृष्टीस पडत नाही. म्हणून विवेकाच्या शक्तीने त्याला आपण आपल्या कल्पनेच्या कक्षेत आणावा. त्याचे अखंड लागता ध्यान, कृपाळूपणे देतो आसन, सर्व काळ संभाषण तदांशेची करावे.
अंतरात्म्याचे जर अखंड ध्यान लागले तर तो कृपाळूपणाने योगक्षेम चालवतो, खायला प्यायला घालतो. साधकाला जे जे काही बोलायचे असेल ते ते त्याने अंतरात्म्याच्या अनुसंधानात बोलावे. ध्यान धरिना तो अभक्त, ध्यान धरिल तो भक्त, संसारापासून मुक्त भक्तास करी. जो ध्यान धरीत नाही तो अभक्त, जर तो ध्यान धरतो तो भक्त होय. अंतरात्मा आपल्या भक्ताला संसारापासून मोकळा करतो. उपासनेचे सेवटी देवा भक्ता अखंड भेटी, अनुभवी जाणेल गोष्टी प्रत्ययाची. उपासना करता करता अखेर देवाची व भक्ताची अखंड ऐक्यता होते. ही अनुभवाची गोष्ट आहे. अनुभवी लोकच ते जाणतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सर्वज्ञ संग निरूपण नाम समास दुसरा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले येथे दशक 18व्यामधील समास दुसऱ्याचे वाचन पूर्ण झालेले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम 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 हरि.